शहरातील पोलीस चौकी गेल्या दीड वर्षांपासून बंद आहे आणि रात्रीची दुचाकीवरील गस्तही थांबली आहे. परिणामी चोरट्यांनी याचा फायदा घेत एका रात्रीत चार ठिकाणी दुकानफोड करत सुमारे पस्तीस हजारांचा मुद्देमाल लंपास केला. मिळालेल्या माहितीनुसार, बुधवारी पहाटे दोन ते तीन दरम्यान ही चोरी झाली. सोसायटी चौकातील आम ओम साई किराणा दुकानात चोरट्यांनी मागील पत्रा कापून प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. मात्र दुकान मालक राजेंद्र सुखदेव उंडे यांनी काही दिवसांपूर्वी बसवलेली लोखंडी जाळी यावेळी उपयोगी ठरली आणि चोरीचा डाव फसला. यानंतर चोरटे सुनील सांबारे यांच्या अवधूत किराणा दुकानाकडे वळाले. त्यांनी गोडाऊनचा मागील पत्रा कापून आत प्रवेश केला. दुकानातील रोख नऊ हजार पाचशे रुपये, पाच लिटरचे आठ ड्रम गोडतेल आणि पाच बॉक्स बिस्किटे असा एकूण एकवीस हजार रुपयांचा माल चोरून नेला. ही चोरी सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली असून चोरट्याने डोक्यावर खोके घालून चेहरा लपवलेला होता. यानंतर चोरट्यांनी प्रतीक खुरुद यांचे खुरुद पाटील अॅग्रो टूअर्स दुकान फोडले. येथे देखील पत्रा कापून प्रवेश केला आणि पाच हजार रुपये रोख व काही किमती वस्तू चोरीस गेल्यात. श्रीराम जनरल स्टोअर हे दुकान फोडण्याचा देखील प्रयत्न झाला. मात्र चोरट्यांनी चुकीचा पत्रा कापल्यामुळे शेजारी असलेल्या मोकळ्या गाळ्यात ते अडकले आणि चोरी फसली. घटनेनंतर शिंदे सेनेच्या शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र लोंढे, माजी नगरसेवक सचिन ढूस, व्यापारी संघटनेचे उपाध्यक्ष डॉक्टर विश्वास पाटील, अमोल ढूस आणि मुस्ताक शेख यांनी घटनास्थळी भेट दिली. सायंकाळपर्यंत मात्र राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला नव्हता. पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, पोलीस कॉन्स्टेबल गणेश लिपणे आणि अंबादास गीते यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. एसआरबी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.